श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, मागच्या भागात आपण पाहिले होते की श्री स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार कसे करायचे. आजच्या भागात आपण श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राविषयी सगळी माहिती करून घेणार आहोत. स्वामी समर्थांचा तारक मंत्र फार प्रभावी आहे, त्याबद्दल नीट समजून घ्या. आयुष्यात कधी कधी सर्व काही संपलं आहे असं वाटू लागते, कोणतीही गोष्ट काम करत नाही असे देखील वाटू लागते. जेव्हा विज्ञान संपते तेव्हाच अध्यात्म सुरू होते. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एकदा तरी असा अनुभव येतो जेव्हा पैसा, नातलग, भौतिक गोष्टी काहीही आपल्या कामी येत नाही. कितीही उपचार केले तरी मानसिक शांती मिळत नाही. पण आपल्या हिंदू धर्माच्या खजिन्यात असे अनेक उपाय आहेत जे आपल्याला अशा वेळी कामी येतील. आज आपण हिंदू धर्मातील असाच एक मंत्र पाहणार आहोत ज्याचं नाव आहे तारक मंत्र. चला तर मग पाहूया तारक मंत्र म्हणजे काय, त्याचे पठण कसे करावे व त्याचे लाभ कोणते. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा. तारक मंत्र म्हणजे जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, यांना तारण्यासाठी उपाय. हा स्वामींचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. स्वामींचे अनेक अनुयायी या मंत्राचा रोज श्रद्धेने पाठ करतात. हा मंत्र म्हणाल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात व जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. आता आपण जाणून घेऊया स्वामी समर्थांचा शक्तिशाली तारक मंत्राचा अर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाटीशी नित्य आहे रे मना. या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो व विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती नेहमीच तुमच्या पाठीशी आहे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या अवर्ण्य शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर त्यांची कृपा असण्याचा उल्लेख केला आहे व असा विश्वास दिला जातो की कोणतीही अशक्य गोष्ट असू देत, तेही स्वामींच्या कृपेने शक्य होते.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सवे भक्त प्रारब्ध घडवी ही माय. इथे श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्ती व त्यांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन करण्याचे उल्लेख केला आहे. आज्ञेविना काळही नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही व परलोकीही भक्तांना भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. इथे सांगितले गेले आहे की तुमच्या अंतर्मनी जी स्वामी शक्ती आहे ती ओळखायला शिका आणि तुमच्या मनात जर भय असेल ते काढून टाका. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. इथे सांगण्यात आले आहे की या जगात जन्म मृत्यू हे होतच असतात, त्यामुळे घाबरायचं काहीही कारण नाही. तू स्वामी समर्थांचं बाळ आहेस. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. इथे भक्तांना श्रद्धेने खरा राहण्याचा सल्ला दिला आहे. श्रद्धेशिवाय स्वामी भक्ती होऊ शकत नाही असे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. इथे असं सांगण्यात आले आहे की तू एकदा आठव की स्वामींनी कितीतरी वेळा तुला साथ दिली आहे, त्यामुळे पुढे जात राहा. कोणतेही काम असू दे, डगमगू नकोस, स्वामी नक्कीच तुझी मदत करतील. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. इथे श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे व शक्तीचे वर्णन केले गेले आहे. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी देती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. इथे सांगण्यात आले आहे की स्वामींचे पंच अमृताचे तीर्थ जेव्हा आपण प्राशन करतो तेव्हा आपल्याला नक्कीच त्याची प्रचिती येते आणि स्वामी आपला हात कधीच सोडत नाही. त्यामुळे स्वामींवर नितांत प्रेम करा, त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असतो.
आता आपण बघूया तारक मंत्राचे पठण कधी व कसे करावे. हा मंत्र तुम्ही कुठे आणि केव्हाही म्हणू शकता, पण शक्य असल्यास तुम्ही हा मंत्र न चुकता उठल्यानंतर किंवा दिवे लागण्याच्या वेळी म्हणालात तर अतिउत्तम. हा मंत्र हळूहळू म्हटले तर अधिक बळ मिळते. मंत्र पठण करताना मन एकाग्र ठेवावे आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी आपले भाव ठेवावे. स्वामी कृपेने हा मंत्र जपण्यासाठी सकाळी व संध्याकाळी एकशे आठ वेळा जपण्याचा सल्ला दिला जातो. आता आपण बघूया तारक मंत्राचा जप करताना कोणती माळ वापरावी. तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल नियम नाही, मात्र तुम्ही तुळशी माळ, स्फटिकाची माळ किंवा कमलगट्ट्याची माळ वापरले तर ते शुभ मानले जाते. आता आपण जाणून घेऊया मंत्र म्हणायचा विधी.
आपल्या घरच्या देवघरासमोर बसावे, देवाला दिवा लावून घ्यावे. दिवा लावून झाला की आपल्याला अगरबत्ती दाखवायची आहे. अगरबत्ती दाखवून झाली की ती तुम्ही स्टँडमध्ये लावू शकता, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर एका पेल्यात पाणी भरून घ्या व ते स्वामींजवळ ठेवा. आपला उजवा हात पाण्यावर ठेवून आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. अगरबत्तीची पडलेली राख कपाळाला आणि गळ्याला लावावी व नमस्कार करावा. तसेच चिमूटभर पाण्यात टाकावे व हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे आणि थोडेसे घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे.
आता आपण जाणून घेऊया तारक मंत्राचे लाभ. हिंदू धर्मात आपल्याला अनेक मंत्र आणि पूजा सांगितल्या आहेत, ज्यामुळे आपल्याला मानसिक शांती आणि बळ मिळते. अशांत मनाला शांत करण्याचे काम पूजा मंत्र उच्चार करत असतात. फार पूर्वी सांगून ठेवले आहे की पुराणात असलेल्या मंत्र उच्चाराचे खूप फायदे आहेत व त्याच्यात खूप ताकद आहे. त्याच्या उच्चाराने आपल्याला मनाची शांती व शक्ती मिळते. तारक मंत्राचा नित्य जप केल्याने मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही भीती भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, स्वामींची कृपा होते, स्वामींवर श्रद्धा वाढते, समस्या, आजारपण, निराशा दूर होतात. स्वामींवर नितांत श्रद्धा असणाऱ्या सर्व भक्तांना आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल अशी माझी खात्री आहे. बाकी सगळ्यांनाही ही माहिती तितकीच आवडली असेल अशी आशा करते. तर भक्तो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचे अनुभव देखील तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.